नमस्कार. आजच्या मला बोलते अंतर्गत मी विषय घेतला आहे दिवाळी सण. मित्र, आपण दिवाळी सण साजरा करतो, पण आपल्याला माहिती आहे का आपण दिवाळी सण का साजरा करतो? तर याचा अर्थ असा आहे की दिवाळी सणाच्या दिवशी श्रीराम हे वनवासातून परत आले होते, म्हणून आपण दिवाळी सण साजरा करतो. आणि आपण दिवाळी सण किती छान प्रकारे साजरा करतो. पूर्ण गावामध्ये, शहरामध्ये सगळीकडे रोशनी असते, प्रकाश असतो. अंधार असूनही तिथे एक प्रकाश असतो आणि आपली पूर्ण पृथ्वी, आपलं पूर्ण शहर त्या प्रकाशाने उजळून निघालेला असतो. आपण दिवाळीमध्ये वेगवेगळे फराळ करतो, जसे की करंजा असेल, लाडू असेल, असे वेगवेगळे फराळ आपण करतो आणि आपण ते आई आपल्याला ते फराळ करून देते आणि आपण ते खातो. ते खात असताना किती मजा येते. पण आपण जर ते स्वतःच्या मेहनतीने आईला मदत करून जर आपण ते फराळ बनवले आणि ते खाल्ले तर तिला की म्हणजे आपल्याला ते खात असताना किती मजा येईल, कारण आपण स्वतःच्या मेहनतीने ते फराळ बनवलं आहे आणि ते नेहमी चांगलंच लागतं. तसंच दिवाळीमध्ये आपण लक्ष्मीची पूजा करतो, लक्ष्मी देवीची पूजा करतो आणि दिवाळी नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर या 2 महिन्यात येते. दिवाळीमध्ये आपल्याला 20 दिवसांची सुट्टी असते, तर आपण ती सुट्टी चांगल्या प्रकारे घालवली पाहिजे आणि दिवाळी अतिशय छान प्रकारे आपण साजरी केली पाहिजे. फक्त दिवाळीमध्ये जास्त तर आपण फटाकडे फोडले नाही पाहिजे, त्यामुळे प्रदूषण होतं, ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण असे वेगवेगळे प्रदूषण होतात. म्हणून आपण जास्त तर फटाकडे फोडले नाही पाहिजे. आणि नोव्हेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये कापसाचे दिवस असतात आणि कापूस वेचून घरामध्ये टाकलेले असतात, तर आपण फटाकडा फोडतो तेव्हा ते कापूस जळतात, एखाद्या वेळेस अंगावर कापसाला लागतो. हे आपण सर्व काही काळजी घेतली पाहिजे आणि फटाकडे जर फोडायचे असेल तर लांबून फोडले पाहिजे. आणि दिवाळी साजरी करत असताना आपण आपल्या आरोग्याची पण काळजी घेतली पाहिजे. दिवाळीमध्ये आपण आपल्या मामाच्या, मावशीच्या घरी गेलं पाहिजे आणि तिथे आपण दिवाळी साजरी केली पाहिजे. त्यामुळे आपल्याला कळतं की आपली दिवाळी कशी असते आणि त्यांच्या गावातली दिवाळी कशी असते, हे आपल्याला त्यामधून कळतं. आणि आपण दिवाळीमध्ये वेगवेगळे फराळ खाल्ले पाहिजे, त्यामध्ये आपल्याला आनंद भेटतो. आणि दिवाळीमध्ये आपण वेगवेगळ्या माणसांना बोललं पाहिजे, आपल्या मावशीला आठवण केलं पाहिजे, काकांना आठवणीत ठेवलं पाहिजे आणि त्यांना फोन लावून बोललं पाहिजे. आणि दिवाळी हा सण आपण चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे. धन्यवाद.